नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा विचारतात आईला, म्हणजे तू आता स्वतःचं म्हणणं खरं करणार, सतत दुसऱ्याच्या आनंदाचा विचार, स्वतःचा विचार कधी करायला शिकणार आहेस गं तू शुभा, असं विचारतायत. मग आई त्यांच्याकडे नुसतं प्रेमाने हसून बघतायत आणि म्हणतायत, माझ्या माणसांच्या आनंदातच माझा आनंद, खरंच, असं सांगतात त्या पुढे. आणि मग त्याच्यानंतर बाबा आईंकडे बघून हसतात फक्त. आणि प्रेक्षकांना तुम्हाला माहिती आहे का, बाबांनी त्या सागरगोट्यांच्या बॉक्समधले, डब्यामधले, काचेच्या बाउलमधले अजून पाच सागरगोटे इथे काढलेत आणि ते इथे आईंच्या हातामध्ये दिलेत. आणि बॅकग्राऊंडला गाणं वाजतंय, दोघांनी मिळून रेशीम गाठी बांधले मायेचे घरकुल. कारण दोघांनी मिळून संसार चालवायचा असतो, त्यामुळे बाबांनी आता इथे आईंचं म्हणणं मान्य केलंय आणि जे काही त्यांना अजून पैसे हवे होते ते पैसे इथे त्यांना दिलेत. आणि मग लग्न धूमधडाक्यातच होईल जसं आधी ठरलेलं होतं तसंच, असं आता त्यांनी सांगितलंय. छान वाटतंय बाबांनी आईचं म्हणणं ऐकलंय ते बघून. आई पण इथे खुश होतात आणि मग thank you असं म्हणतात. मला तर बरं वाटलं की बाबांनी आईंचा निर्णय मान्य केला. तर तिकडे मकरंद फोनवर सांगतोय की हा रे, तयारी चालू आहे, मी तुला तेच सांगण्यासाठी फोन केला होता ॲक्च्युली की मला सो माझ्या लग्नाचं आमंत्रण मी स्वतःच दिलं होतं तुला, पण अरे असं मकरंद बोलत असताना अचानक नाही ते आई त्याच्या खांद्यावर हात ठेवतात तिथे, त्यामुळे मकरंद फोनवरचं बोलणे ते थांबवतो आणि मागे वळून बघतो. तर आई आता पुढे काय म्हणते बघूया. फोन खाली घे, फोन खाली घे असं आई सांगतात. आणि मग काय, लग्नाचं आमंत्रण कॅन्सल करायचं नाही आहे असं सांगतात. लग्न होणार आहे आणि आधी जसं ठरलं होतं ना तसंच होणार आहे, त्यामुळे तू आमंत्रण कॅन्सल करू नको. बाबांनी, मी बोलली आहे बाबांशी, तू बोल तुझ्या मित्रांना, तुझ्या मित्रांना सांग, या यायला सांग असं म्हणून ते इथे सांगते. स्वीटी पण तिकडनं आले आणि आता यांचं बोलणं ऐकतीये. मग मकरंद पुढे म्हणतो की हां ॲक्च्युली मी अशासाठी फोन केला होता, मला खरं तर आठवण करून द्यायची होती, लग्नाला सगळ्यांनी यायचंच आहे असं सांगायला, कळलं हां ना असं तो विचारतो. हो का ठेवतो असं म्हणून सांगतो. आणि मग आई त्याच्याकडे बघून हसतात बरं का. आणि आता आई आई मकरंद आणि स्वीटी तिघंजण इथे बोलतायत. मकरंद म्हणतो आई हे अचानक सगळं. मग स्वीटी म्हणते की आई अगर कोई परेशानी होती है तो मैं समझ सकती हूँ, हम समझ सकते हैं, इसमें कोई प्रॉब्लेम नहीं है. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं तुम्ही समजूतदार आहातच, माहिती आहे मला, पण तुम्ही कसलीही काळजी करायची नाही, सगळ्यांची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत. पण बाबांनी सगळ्यांसमोर सांगितलं होतं ना की अरे मकरंद तुला बाबांचा स्वभाव माहिती नाही आहे का की सगळ्याचे लग्नाची सगळी धामधूम चालली आहे, त्यांनी टेन्शन घेतलं, त्यांनी बोलून टाकलं सगळ्यांना, निर्णय टाकू निर्णय सांगून मोकळे झाले ते. पण मी बोलले त्यांच्याशी, त्यांना सगळं समजावून सांगितलंय, पण त्यांना ते पटलंय सुद्धा असं आता इथे आई सांगतात. आणि सीमा तिकडनं बघते बरं का. मग त्यांनीही मान्य केलं की लग्न एकदम थाटामाटात आणि व्यवस्थितच होईल असं आता सांगितल्यानंतर इकडे सगळे म्हणजे शॉकमध्ये आहेत. पण तेवढ्यात आता सीमा येते आणि म्हणते की आई आणि आता सीमा येऊन काय बोलते बघूया आता आईंना काय काय सांगते ते. मग आई सीमा म्हणते, आई आधी स्वीटीला आधी ढकल तिचा प्रत्येक वेळेला, पण बाबांनी सकाळी सगळ्यांना बोलावून सगळ्यांना त्यांचा डिसिजन सांगितला होता ना, आणि तो बरोबरही आहे. एका लग्नाला एवढा पैसा उडवणं हे परवडणार आहे का आपल्याला, असं आता सीमा विचारते. आणि मग आता आई त्याच्यावर काय उत्तर देतात बघूया. अगं लग्नावरती पैसे खर्च करणं म्हणजे उडवणं असं होतं का, असं आता आईने विचारलं. हे बघ बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यात लग्न किंवा हा दिवस एकदाच येतो ना, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा आहे तो दिवस, आयुष्यभर लक्षात राहील असा असावा, असं हा दिवस संस्मरणीय व्हावा, आपल्या सगळ्या आवडत्या लोकांबरोबर, नातेवाईकांबरोबर आपण तो छान आनंदाने साजरा करावा असं वाटणं चुकीचं आहे का गं, असं त्या सीमाला विचारतात. मग सीमा त्याच्यावर काय उत्तर देते आता, तर सीमा म्हणते की नाही आई तसं नाही आहे, पण आपली परिस्थिती बघणं हे पण महत्त्वाचं आहे ना, मग या सगळ्या गोष्टींचा विचार मी केला नसेल का, असं वाटतंय का तुला? अगं आपल्याला जमेल, आपल्याला पटेल, आपल्याला शक्य होईल असं आपल्या मुलांचं लग्न लावून देणं, त्यांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस कायम त्यांच्या आठवणीत राहावा, त्या आठवणी आनंददायी असाव्यात असं कुठल्याही आईवडिलांना वाटतंच, आणि आमची तीच इच्छा आहे. आता सीमा स्वीटीकडे आणि मकरंदकडे बघते बरं का, आणि मग पुढे काय करते बघूया. ती म्हणते की बरोबर आहे तुमचं, पण हे बघा तेच पैसे आपण जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी वापरता आले असते ना. मग आई म्हणतात पुढे की बरोबर आहे तुझं म्हणणं, पण काय आहे गं सीमा, तुझं आणि समीरचं लग्न, मितूचं लग्न आम्ही अगदी हॉल वगैरे लावून ना घेऊन थाटामाटात लावून दिलं होतं, पण तिन्ही मुलांना सारखा न्याय नको का, असं त्या विचारतात. आणि मग पुढे म्हणतात की म्हणजे यावेळेला हॉल वगैरे घेणं शक्य नाही झालं, पण मकरंद आणि स्वीटीचं लग्नसुद्धा थाटामाटात तसंच थाटामाटात करायचं असं मी ठरवलेलं आहे, असं ते पुढे सांगतात बरं का. आणि आता स्वीटीला इथे भरून येते, रडायला येतंय की मग असं ती इमोशनल झाली आहे, तिचं स्वप्नच तर ते पूर्ण होणार होतं. मग आता ती इथे जवळ जाते, आई जवळ जातात स्वीटीच्या आणि म्हणतात, सीमा अगं या स्वीटीची सुद्धा पण काही स्वप्न असतील ना, सध्या तिचे आई वडील नाही येऊ शकत आहे तिथे लग्नाला, पण मग तिची स्वप्न आपल्यालाच पूर्ण करायला हवीत ना तिची स्वप्न, असं आता आईने विचारले. आणि हं म्हणून असं म्हणतात आणि स्वीटीला म्हणतात, मकरंद आणि स्वीटी तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही पूर्वीच्याच उत्साहाने कामाला लागा बरं का. आणि हे बघ, आणि हे काय वेडी मुलगी, रडू नको, आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आपल्याकडे, मेहंदी लगानी है की नाही हात पे, असं. मकरंद पण या सगळ्यामुळे खुश झालाय. आई त्याला सुद्धा इथे जवळ घेतात आणि तिकडे ना सगळं सीमाचं म्हणजे खोटं खोटं हसू ती चेहऱ्यावर आणते आणि हसतीये बरं का ह्या सगळ्यांकडे बघून. बिचारी म्हणजे केवढं तिनं प्लॅनिंग केलं होतं पण काही येतलं झालेलं नाही. छान असं सगळं म्हणजे आईनी आपला निर्णय सांगून बाबांचं मन वळवलेलं.
तर इथे ऑफिसमध्ये इकडे समीर बसताय आणि ते सर सांगत असतात, बॉस सांगतो की समीर ह्याच्यात खूप मोठी रिस्क आहे. मग समीर इथे समीर म्हणतो की मी याला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आहेत, तो माझ्याबरोबर प्रोजेक्टवर खूप आधीपासून आहे, त्यामुळे त्याला त्या प्रोजेक्ट लाईन वगैरे सगळं माहिती आहे त्याला. मग ते मित्र म्हणतात yes sir, is this your con concept Sameer? क्लायंटने अचानक काहीतरी विचारलं तर त्यावेळेला तू तिथे असायला पाहिजेस. बरोबर आहे सर, पण तो सुद्धा व्यवस्थित सगळं सांगू शकणार आहे, त्याच्याकडून मी व्यवस्थित सगळी तयारी करून घेईन, ते प्रेझेंटेशन उत्तम होणार आहे. तुला कळत नाही आहे ही किती मोठी संधी आहे तुझ्यासाठी, तुझ्या करिअरसाठी, आणि ही संधी तू रिस्कमध्ये टाकतोस असं मला असं तुला नाही वाटत आहे का समीर? असं नाही होणार स सर, माझा निरंजनवर पूर्ण विश्वास आहे असं तो इथे म्हणतो. पण काही गडबड झाली तर you are you will be responsible असं आता त्या बॉसनं सांगितलं. आणि मग पुढे म्हणतात की मला विचार करावा लागेल आणि निघून जातात. आणि मग त्याच्यानंतर इकडे तो निरंजन म्हणजे समीरचा मित्र बसलाय, तो विचारतोय समीर अरे तुला काय वाटतं हिमेशभाई हो म्हणतील का? आता समीर म्हणतो की होपफुली म्हणावं त्यांनी, पण ए बाबा पण तू व्यवस्थित करा प्रेझेंटेशन प्लीज. करीन रे असं आता त्याने सांगितले निरंजनने. आता हा एक नवीन गोळ व्हायला नको प्रेक्षकांना, तुम्हाला काय वाटतं निरंजन प्रेझेंटेशन नीट देऊ शकेल का? समीरच्या नोकरीवर काही गदा तर येणार नाही ना या सगळ्यामुळे? बघूया काय काय होतं, इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे आता स्वीटी छान आवरतीये, छान असं गळ्यातलं वगैरे घालतीये, मस्तपैकी ते छान नटतीये, गळ्यातलं कानातले बांगड्या वगैरे सगळं असं छान ती सजतीये बरं का. मेहंदीचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे छान इथे ती तयार झाली आहे, छान दिसतीये ना, अगदी गोड गोड दिसतीये बरं का, अगदी लहान मुलासारखी अशी छान वाटते ती. तरी ते छानपैकी तिथे मस्त सगळं जे आपलं तयार होते, गळ्यातलं कानातले हातामध्ये बांगड्या असं सगळं तिने घातलंय. बांगड्या घालून असं ती हलवून बघते बांगड्या आवाज येतो का. आणि तेवढ्यात आता मकरंद आलाय तिच्याजवळ आणि मग तो म्हणतो की काय सुंदर दिसतेस तू, thank you. असं चाललंय दोघांचं जरा असं मस्त असं छान, म्हणजे ती अशी लाजतीये, मग आरशात बघते परत स्वतःलाच. आणि मकरंद म्हणतो काय मग आज मेहंदी आहे म्हणे एकीची, हां तो है ना, तो अपने हात पर मेहंदी से मेरा नाम लिखोगी ना तो, असं तो विचारतो स्वीटीला. स्वीटी अवसरा चिमटा काढते आणि म्हणते नाही तो मैं नहीं लिखवाऊंगी असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर नाही तो म्हणजे मेरी शादी है, मेरा हात मेरे हाथों पर मुझे लग मुझे जो चाहिए वो डिझाईन हो जाएगी, लग जाएगी, समझे तुम, असं ती एकदम त्याला ढकलून देते बरं का मकरंदला आणि निघून जात असते. तेवढ्यात मकरंद तिचा हात धरतो आणि तिला अडवतो कारण ती पळून जात असते. आणि मग म्हणते अरे मेरी पगली ऐसा नहीं होता है, लग्नात मेहंदीच्या हातावर म्हणजे नवरीच्या हातावर मेहंदीने नवऱ्याचं नाव लिहितात, मुझे तो नहीं पता था, असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो, और फिर हनीमूनच्या दिवशी नवरा आपल्या बायकोचा हात असा हातात घेतो आणि मग त्याच्यानंतर त्या हातावर लिहिलेलं, प्रेमाने लिहिलेलं, एकदम प्रेमाने. आणि मग इथे स्वीटी हात काढून घेते. फिल्मी बहुत देखते हो तुम, असं म्हणते आणि निघून जात असते. परत मकरंद आठव अडवतो तिला, म्हणते फिल्में बहुत देखते हो मतलब मतलब बस मिस्टर किलेदार जी बोलिए, अब ज़माना बदल गया है, वो सारी पुरानी बातें हैं. शे, अब दुल्हन अपने अपनी मर्जी से अपने हाथ हाथों पे मेहंदी बनवाती है, त्यामुळे आखिर हमारी तो भी चॉईस होती है कोई तो, असं ती म्हणते, चिडवते त्याला आणि निघून जात असते. परत इकडे ती मकरंद आढळतो, आपकी भी तो कोई चॉईस है, सॉरी मुझे पता नहीं था, पण ते सगळं बाजूला राहू दे, पण मला फक्त एवढं सांग की तुम अपने हाथों पर मेहंदी से मेरा नाम लिखने वाली हो या नहीं. आता स्वीटी म्हणते की हम्म बताती हूँ, अभी तक कुछ सोचा नहीं है. अच्छा सोचा नहीं है, नहीं पलट काय पता था, क्या पता था, मुझे पता था की तुमने सोचा ही नहीं होगा, कळलं का? लेकिन क्या है ना स्वीटू, माझा विचार झाला आहे असं तो म्हणतो. आता काय करतो बघूया. आणि म्हणतो की माझा विचार असा आहे की काहीही झालं ना तरी आज तुझ्या हातावर मेहंदीने माझं नाव मीच लिहिणार आहे. आता मेहंदीने म्हणत नाही, पण तो पेन तरी घेतो आणि पेनाने तिचं नाव त्याचं नाव लिहायला बघतो. मग दोघं इकडे छान पळापळी खेळत असतात आणि मग छोड दो छोड दो असं ती म्हणते आणि मकरंद आता तिला पकडले, चलो छोड दिया असं म्हणते. लेकिन अब मैंने तुम्हारी बात मान ली है तो फिर बदले में तुम्हारी तुम्हें भी मेरी बात माननी होगी, असं तो इथे म्हणतो. आणि छान रोमॅन्टिक मोडमध्ये आहेत दोघं जण आणि इथे दोघं एकमेकांना मिठी मारतायत. आणि प्रेक्षकांनो आता खरी मज्जा आहे, कबाब में हड्डी कोण आला असेल, तुम्हाला काय वाटतं? तर आता मकरंद आणि स्वीटी येथे एकमेकांच्या जवळ आहे. तर तिकडनं आई आल्यात. आई येऊन इथे म्हणते स्वीटी हाक मारते इथे आणि नंतर म्हणते त्या दोघांना बघून, ए छे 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 मी नाही मी नाही काही पाहिलेलं, मी काही नाही पाहिलेलं असं म्हणतात. आणि छान इथे दोघं एकमेकांना परत धडकतात बरं का. आणि आईकडे हसते आणि स्वीटी इकडे ना धावत जाऊन ना आईच्या पाठीमागेच जाऊन लपते. आणि काय रे काय मकरंद काय मग काय नाही, ते पेन बंद होतं ते चेक करत होतं, उठतंय काय नाही, हातावर लिहून चालतंय नाही चालतंय असं म्हणून सगळ्या गोची झाली ग आई असं तो म्हणतो. मग हो का, मी ठीक आहे, मी काय आपली न्यायला न्यायला आले होते, बाहेर सगळ्या बायका जमल्यात ना मेहंदी काढायला, तुझं ग काय आई वो मैं तो सिर्फ मग ती अशी लाजते आणि मग हसते आणि मग आई म्हणतात ठीक आहे ठीक आहे, म्हणजे आता येतेच मेहंदी काढायला की अजून वेळ आहे असं आणि विचारतात बरं काही अभि आती असं म्हणतात. आणि मग नेते रे तुझ्या बायकोला असं म्हणून मकरंदला सांगतात आणि मकरंद तेवढ्यात तिच्या पाटणं जातो आईच्या आणि म्हणजे स्वीटीला बघतो, स्वीटी त्याला चिडवते आणि फ्लाईंग किस देतो बरं का छान. चला यांची गाडी लुळतीये बरं का. तर आता सानू सगळ्या बायका इथे आलेल्या आहेत मेहंदी काढायला, सरबत वगैरे पितायत इथे. हा शुभाने किती छान तयारी केली ग मेहंदीच्या कार्यक्रमाची, म्हणजे काय शुभा आहेच उत्साही असं सगळ्यांचं बोलणं चालू आहे इथे. अरे शुभा आली नवरी मुलगीला घेऊन, अरे भले का आमची नवरी मुलगी असं म्हणतात. आणि आता सगळ्या बायका उठलेल्या आहेत, ये स्वीटी, आणि मग स्वीटीचं सगळे इथे कौतुक करतात. स्वीटीला छान असं बसवतात इथे आणि मग त्याच्यानंतर इकडे सगळ्यांची ओळख पाळख करून दिली जाते. स्वीटी सगळ्यांना असं हात जोडून नमस्कार करते आणि मग आई म्हणतात ही आमच्या होणाऱ्या मक म्हणजे मकरंदची होणारी बायको ही स्वीटी. स्वीटी बस बस बसा तुम्ही सगळे बसा, सुमन बस असं म्हणून सगळ्यांना इथे आई सांगतात. निशा ईशा या ना असं म्हणून मितू पण इथे बोलावून घेते मेहंदी काढायला. आणि आता छान असा मेहंदीचा प्रोग्राम लागणार आहे बरं का इथे. सगळ्यांनी मेहंदी काढायची बरं का हातावरती. मितू सगळ्यांना कोण दे तोपर्यंत सुमन म्हणते की धाकट्या सुनेचं कौतुक करतेस बरं का तू छान असं म्हणते. आणि सीमा तिकडनं तोंड वाकडं करते, जास्त काही तिचे रोल नाही आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं सून नसती ती नावाला आहे, स्वीटींना माझी मुलगीच आहे असं म्हणून सांगतात बरं का. आणि आता असं म्हटल्यानंतर सगळ्या बायका बघायला लागतात, हे ना स्वीटी तू मेरी मुलगी हे की नाही असं म्हणून स्वीटीला विचारतात. स्वीटी लगेच हो आई असं म्हणते. सगळं वातावरण असं प्रसन्न छान आहे बरं का इथे. मग सुमन मावशी तुला सांगते स्वीटी आल्यापासून ना आई मलाही विसरली असं आता मितूनं सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर सगळे इथे हसायला लागतात, बघायला लागतात एकमेकांकडे, विसरू देशील का तू मला, हो का असं म्हणून आई पण विचारतात. सुमन ही सगळी व्यवस्था ना आमच्या मितूने केली आहे बरं का, खूप मेहनत घेतली बरं का या पोरीनं सगळं करण्यासाठी. उत्साही आईची उत्साही मुलगी आहे काय गं मितू असं म्हणून ते मितूचं पण कौतुक होतं. आणि सीमा या सगळ्यांनी बोरिंग होते बरं का, करेक्ट मावशी असं म्हणून म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मुलांची हौस आपणच पूर्ण करायची, मग मुलगी असू दे किंवा सून असं सगळं बोलतात. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी बरं का आई म्हणतात हो ना गं सीमा असं म्हणून सीमाला इथे विचारतात. आणि आता सीमा लगेच की नाही आधीचा चेहरा पडलेला असतो आणि सीमाला विचारलंय म्हटलं सीमानं नाटकं हसणं गरजेचंच आहे ना. मग ती म्हणते हो हो आई अगदी बरोबर आहे तुमचं. आणि मग इथे तेवढ्यात ना दारातून एक आवाज येतो, शुभा काकू असं म्हणून. आता कोण आलंय तर प्रेक्षकांनो सायली आलेली आहे बरं का इथे मेहंदीच्या कार्यक्रमासाठी. छान वाटलं सायलीला असं आवरलेलं बघून इथे आलेलं. मग सायली असं म्हणून शुभा म्हणजेच आई तिच्याजवळ जातात आणि मग तिला असं घेऊन येऊन बसवतात इथे छानपैकी. आणि मग त्याच्यानंतर अगं बस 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 छान होतं. मग इथे ओळख करून दिली जाते, ही सायली भजनी मंडळात इथे येते. मग त्याच्यानंतर सायलीला सांगतात ही माझी सून स्वीटी, हिच्याच मेहंदीचा कार्यक्रम होता म्हणून तुला आवर्जून बोलवलं होतं आणि तुम्ही बोलवलं आणि मी येणार नाही असं होईल का असं इथे सायली विचारते म्हणते. आणि आता प्रभाताईशी पण ओळख करून देते. अगं हिचा गोड गळा आहे वगैरे म्हणतात, खूप छान गाते. आणि शुभा काकू मला रोज मला नवीन भजनं शिकवतात असं म्हणून तर तिचं पण शुभा काकूंचं पण कौतुक करते. आणि मग त्याच्यानंतर सायली आजच्या दिवशी तुझं एक गाणं झालंच पाहिजे असं इथे सायलीला म्हणतात. हो हो गाणं झालंच पाहिजे, मेहंदीचं गाणं म्हण ना कुठलं तरी असं सायलीला इथे सांगितलं जातं. आता बघू प्रेक्षकांनो सायली कुठलं गाणं म्हणते ते. आणि मग त्याच्यानंतर प्लीज गाई ये ना असं इथे सांगितलं स्वीटीनं सुद्धा. आणि मग आता बरं म्हणून सायली गाणं म्हणत होते, खुलविते मेहंदी माझा रंग गोरा पान गो, रंग गोरा पान, खुलवा गोरा पान जसा केवड्याचं पान गो, खुलविते मेहंदी माझा रंग गोरा पान हो, रंग गोरा पान. दोन डोळे नंदा दीप पेटले हे आपोआप, काजळाच्या पापण्यांची बदामी कान गो, बदामी कमान, रंग गोरा गोरा पान जसं केवड्याचं रान हो, केलविते मेहंदी माझा रंग गोरा पान हो, रंग गोरा पान. सगळेजण इथे छान तिचं गाणं ऐकतात. मस्त गाणं म्हणते बरं का सायली. मला तेवढं जमलं नाही आहे पण तुम्ही सायलीच्या आवाजात ते इमॅजिन करू शकता. तर असं छानपैकी ते गाणं म्हणून चालतं. अरे अरे वा, सगळेजण इथे टाळ्या वाजवतात आणि छान वाटतं इथे सायलीनं गाणं म्हटल्यानंतर. मग सायलीला काहीतरी खायला वगैरे आणून द्यायला इथे आई निघून जातात आतमध्ये, तुम्ही बसा गप्पा मारत असं म्हणतात. स्वीटीशी बोल म्हणून असं सांगतात. मी तू म्हणते की आई अगं थांब मी आणते. तर त्याच्यानंतर आई म्हणते अगं तू बस, मेहंदी काढतेस ना तू, बस बस काढ आणते ना मी बस असं म्हणून आता आईने सांगितलं. आणि आई आतमध्ये गेल्यानंतर इकडे स्वीटू आणि सायली दोघीजणी बोलतायत. सायली म्हणते कसं वाटतंय स्वीटी, नवीन घरात लग्न होऊन येणार आहेस तू, सच कहूँ मुझे ना खूब बहुत अच्छा लग तो रहा है, खुशी तो बहुत लग रही है, लेकिन आई हमेशा कहती है की मैं उनकी बहू नहीं बेटी समा बेटी समान हूँ. मग इथे आशु सायली पण हसते आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते लेकिन सच कहूँ थोडासा डर भी लग रहा है. अगं शुभा काकूंसारखी प्रेमळ सासू तुला अजिबात सापडणार नाही कुठे. हो ते आहेच पण मला माहिती आहे ते असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बाकी लोक भी तो है ना, मैं उनकी कसोटी पर खरी नहीं उतरी तो, असं इथे तिला प्रश्न पडलाय. मग ती म्हणते की मुझसे कोई भूल हो गई तो, असा आता स्वीटीला प्रश्न पडलाय, इसीलिए इसीलिए जरा डर लगता है असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इथे सायली छान इथे सांगते बरं का समजावून, अगं डरायचं काय त्यात, शुभा काकू तुला मुलगी मानतात ना, मग तू त्यांची मुलगी बन तू. आणि हे बघ सासू सासऱ्यांना आई बाबा मान, दिराला भाऊ मान, नणदेला जावेला बहीण मान, असं इथे सायली सांगते. आणि एकदा तू सगळ्यांना आपलं मानलंस ना की सगळं सोपं होऊन जाईल बघ स्वीटी. आता साय आहे ऐकल्यानंतर इकडे सीमा बघ कशी मान डोलावते त्याच्याकडे बघून. आणि मग त्याच्यानंतर सायली म्हणते, हे बघ आपल्या घरात पण कधी सगळी माणसं सारखी नसतात ना, कुणी रागीट असतं, कुणी प्रेमळ असतं, कुणी सतत रुसत असतं आणि कुणी सतत कुणीतरी सतत त्रास देत असतं. पण आपल्याला मनात कुठेतरी माहिती असतं ना की ही सगळी माणसं आपली आहेत, तसंच आहे हे. असं आता सायलीनं छान समजावलं आहे बरं का स्वीटीला. आणि मग ती म्हणते स्वीटी की काही नाती ना पटकन आपलीशी होतात, पण काही नात्यांना थोडा वेळ द्यावा लागतो, असं आता सायलीनं सांगितलं आहे. आणि पण आपण प्रयत्न नाही सोडायचे, आपण आपले प्रयत्न करत राहायचे, असं आता सायली म्हणते. Thank you Sayali, तुमसे बात करके ना बहुत अच्छा लगा और मैं ये ज़रूर याद रखूंगी, असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आता आई आल्यात पुढे आणि म्हणतात काय चालल्यात गप्पा असं विचारतात. आणि मग इथे हे खा असं म्हणून प्लेट देतात. आणि मग सायली ते म्हणते तुमच्या हातचा लाडू. मग आई म्हणतात हो समजवला संपवलाच पाहिजेस तू लाडू. आणि मग पुढे ते म्हणतात की आता ना स्वीटीच्या हातावरती मेहंदी ना मी काढणार आहे असं आता आईने सांगितल्यानंतर सीमाचा इकडे तिळपापड होतोय बरं का, कसं कसं होतंय तिला. आणि आई छान असं स्वीटीच्या हातावरनं असं मेहंदी काढतात. आणि तोपर्यंत एकटी बाई म्हणजे ती मेहंदी आर्टिस्ट विचारते सीमाला की मॅडम दुसऱ्या हातावर मेहंदी काढायची ना म्हणून, तर सीमा हो म्हणते. सीमाला म्हणा कुठे कुठे तरी कसं तरी होतं एक स्वीटीचं कौतुक चाललेलं बघून. आणि उद्याच्या भागात प्रेक्षकांनो इथे सीमा तणतण करत समीरला सांगते की तुझ्या आईला त्या स्वीटीचंच कौतुक आहे असं वगैरे तिचं बोलणं चालू आहे. इथे काय काय होणार उद्याचा भाग इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का, कारण उद्याच्या भागात आई स्वीटीला काहीतरी दागिना देणार आहेत आणि सीमा त्याच्यावरून चिडते, पण तो आईनी दागिना कसा दिलाय हे बाबांच्या आता लक्षात आलंय. बाबा आईचा हात हातात घेऊन म्हणतात शुभा तुझ्या बांगड्या कुठे आहेत, काय होईल उद्याच्या भागात जाणून घेऊया, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.